shrigurudevdatta shriswamisamarth. पावणारा गणपती याचा भाग दुसरा आपण पाहणार आहोत. अगं त्योच प्रॉब्लेम हाय त्या उंदराचा. आज म्या पारावर उंदराचा प्रश्न मांडला तर गणपत आजोबा म्हणाले की गावातल्या गणपतीला नारळ फोड अन तेला तुझा प्रॉब्लेम सांग, त्यो ठीक सगळं ठीक करेल म्हण. आता तूच सांग, असं कुठं होत असतंय होय? म्या सगळे इलाज करून पाहिले पण ते उंदरं काय ऐकत नाहीत बघ. महाद्या हताश झाला होता. काही सेकंद विचार करून त्याची बायको म्हणाली, म्या काय म्हणते, करून पाहिले काय हरकत हाय? एक नारळच तर फोडायचं हाय नव्ह. जावा लगीत जावा बरं. नारळ हाय घरात, गणपतीला नारळ फोडा अन त्याला मनापासनं विनवणी करा. चला उठा बरं, लगेच जाऊन या आणि तिकडून आल्यानंतर जेवण करा. जागतिक घोषित नियमाप्रमाणे महाद्याचं पण त्याच्या बायकोसमोर काही चालत नव्हतं. तो आपला गुपचूप उठला. बायकोनं दिलेला नारळ आणि दोन अगरबत्ती घेऊन तो बाहेर पडला. अंगणातील जास्वंदीच्या झाडाला एकमेव फूल लागलेले होते. महाद्याने ते फूल तोडले आणि झपाझप पावले टाकत गणपती मंदिराकडे निघाला. गणपती मंदिर त्याच्या घरापासून जास्त दूर नव्हते. तो पाच मिनिटात मंदिरात पोहोचला. गणपत आजोबा मंदिराच्या पायऱ्यावर बसलेले होते. महाद्याला पाहताच गणपत आजोबा तोंडातील तीन चार दात दाखवत म्हण हसले. मला वाटलं तू येतो की नाही, पण तू खरंच आलास की मर्दा. चांगलं केलं. जा मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घे, तेला तुझी अडचण सांग. बाहेर येऊन मग इथं नारळ फोड. म्या इथंच थांबतो आणि हे जास्वंदीचं फूल आणलं आहे, हे लय भारी काम केलं बघ. गणपत आजोबाच्या चेहऱ्यावर आज वेगळीच प्रसन्नता जाणवत होती. महाद्याला भूक लागली होती. त्याने गणपत आजोबाला बोलण्यात वेळ वाया घालवला नाही. तो पटकन मंदिरात गेला. गणपतीच्या सोंडीच्या वळणावर त्याने जास्वंदीचे फूल खोचले. गणपतीच्या पायाजवळ नारळ ठेवला. गणपतीचे चरणस्पर्श करून मनोभावे हात जोडले. अलगद डोळे बंद केले आणि मनोमन गणपतीला त्याने त्याची समस्या सांगितली. काही सेकंद तो तसेच डोळे बंद करून उभा होता. त्याने अचानक डोळे उघडले आणि त्याच्या पायाकडे पाहिले. त्याच्या पायाला कशाचा तरी स्पर्श झाला होता, त्यामुळे त्याने अचानक डोळे उघडले होते. पायाकडे पाहताच एक उंदीर त्याच्या पायाला स्पर्शन वेगाने पळत जाताना त्याला दिसला. मंदिराच्या भिंतीजवळ जाऊन त्या उंदराने मागे वळून म्हाद्याकडे पाहिले. म्हाद्याला त्या उंदराकडे पाहून हसू आले. त्याने हसत हसत गणपतीच्या पायाजवळ ठेवलेले नारळ उचलले आणि बाहेर जाण्यासाठी वळाला. तो पाठमोरा होताच त्याने गणपतीच्या सोंडीवर खोचलेले जास्वंदीचे फूल खाली पडले. पण ते खाली पडताना म्हाद्याला दिसले नव्हते. बाहेर येताच गणपत आजोबा म्हणाले, गणपतीला सगळं सांगितलं नव्हं? होय, सांगितलं. भूक लागल्यामुळे म्हाद्याचा आवाज हलका होता. मग काय म्हणाला गणपती? गणपत आजोबा चार दात दाखवत हसत होते. म्हाद्यानं आश्चर्याने गणपत आजोबाकडे पाहिले. तुमचा गणपती काय बी बोलला नाय. पण त्याचा उंदीर म्हाया पाया पडला बघा. हा हा हा. म्हाद्याने हसत हसत नारळ फोडले. अर्धवट फुटलेल्या नारळातून पाणी बाहेर पडू लागले. तसे त्याने ते नारळ गणपत आजोबासमोर धरले. गणपत आजोबाने नारळाखाली हात धरून ओंजळभर पाणी पटकन पिऊन टाकले. खोबऱ्याचा एक तुकडा दे मला, म्या ठेवतो तो प्रसाद गणपतीजवळ. असं म्हणत गणपत आजोबाने म्हाद्याकडून खोबऱ्याचा तुकडा घेतला. तू जाय आता घरी, जेवण कर अन झोप, लई थकलेला दिसत हाय. जाम भूक लागलीय बघा. म्या जातो आता. म्हाद्या पटापट पावलं उचलत घरी गेला. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहून गणपत आजोबा गालातल्या गालात हसत राहिला. गणपत आजोबा मंदिरात गेला. त्याने खोबऱ्याचा तुकडा गणपतीच्या पायाजवळ ठेवला आणि मनोभावे गणपतीला नमस्कार केला. त्याची नजर तिथे बाजूला पडलेल्या जास्वंदीचे फुलावर पडली. ते फूल पाहून गणपत आजोबाच्या चेहऱ्यावर आनंद आला. त्याने लगेच मोठ्या आशेने गणपतीच्या मूर्तीकडे पाहिले आणि आनंदाने म्हणाला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपत आजोबाने जास्वंदीचे फूल हातात घेतले. बाप्पा, म्हाया बाप्पा रे, आता तरी मले मुक्ती दे बाबा. म्हाद्याचं हे फूल असं बाजूला पडलेलं हाय म्हणजे त्यानं हे फूल तुझ्या मूर्तीवर कुठंतरी ठेवलेलं असणार. बराबर ना? तूच हे फूल त्याला तथास्तु म्हणत खाली पाडलं असणार. आता मले मुक्ती दे गणपती बाप्पा. गणपत आजोबाने मनोभावे गणपतीची मूर्ती डोळे भरून घेतली. म्हाद्या घरी पोहोचला. त्याच्या बायकोने ताट वाढून ठेवले होते. म्हाद्याने हात पाय तोंड धुतले. घरात बसवलेल्या गणपतीला जेवण करता करता म्हाद्या बायकोकडे पाहत म्हणाला, गणपती म्हाय म्हणणं ऐको न ऐको, पण तेच्या दर्शनाने मले भलं प्रसन्न वाटत हाय बघ. म्हाद्याच्या चेहऱ्यावरील प्रसन्नता पाहून त्याची बायको सुखावली. जेवण आटोपून म्हाद्या झोपी गेला. क्षणातच त्याला गाढ झोप लागली. गाढ झोपेत असताना त्याचे डोळे पापण्याआड गोल गोल फिरू लागले. म्हाद्याला स्वप्न पडले होते. स्वप्नात त्याला बंद डोळ्याच्या पापण्याच्या पडद्यावर लख्ख प्रकाश दिसला. लख्ख पांढराशुभ्र प्रकाश त्याच्या डोळ्याला टोचू लागला. हळूहळू तो प्रकाश जरासा मंद झाला. तो प्रकाश आता त्याला तेजस्वी वाटू लागला. प्रकाश पाहून त्याचे मन स्थिर झाले. तो त्या प्रकाशात हरवून गेला. काही सेकंदाने त्या प्रकाशाच्या मधोमध गणपतीसारखी आकृती त्याला दिसू लागली. म्हाद्या आश्चर्याने त्या आकृतीकडे पाहत होता. महादेव, ती आकृती घोगऱ्या आवाजात म्हणाली. महादेव घाबरून गेला. त्याच्या कपाळावर घामाचे काही थेंब जमा झाले. त्याने हात जोडून नमस्कार केला आणि म्हणाला, काय ओ? महादेव, माझ्या मूषकांना मीच तुझ्या रानात पाठवलेले आहे. गणपती पुन्हा घोगऱ्या आवाजात बोलला. तुझी ती उंदरं तू माह्याच रानात काऊन पाठवले बा? महादेव त्रस्त होत जराशा लाडिक रागाने बोलला. त्याचे लाडिक रागाने बोलणे पाहून गणपती सोंड बाजूला करत हसला. हा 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 हा, तुझं नाव महादेव हाय नव्हं, म्हणून माह्या मूषकांना तुझ्या रानात पाठवले बा. गणपती मस्त हसला. आयला गणपती देवा, तुले माही भाषा पण बोलता येते की र, लय भारी हा देवा. महादेव आता गणपतीसोबत मनमोकळे बोलू लागला. धन्यवाद.